आज सकाळी ऑफिसला जातानाच ना बरेच दिवस झाले ठरवत होती की आज रोज सकाळी वेळ काढून ना आपण हे पॉट वॉश करूया, पण वेळ काही मिळत नव्हता. पण आज फायनली थोडासा वेळ काढला आणि सकाळी जाता जातात ना हे वॉश करून गेलेली, तर ते छान आता ड्राय झालेले आहेत. ॲक्च्युली याच्यामध्ये मी दोन्ही याच्यामध्ये मनी प्लांट ठेवलेले असतात, तर ते मी सकाळचे बाहेर ठेवते आणि संध्याकाळचे घरी ठेव म्हणजे आतमध्ये ठेवते, पॉटच्या आतमध्ये ठेवून मग ते घरात ठेवते मनी प्लांट. तर खूप जास्त असं काही त्याच्यात माती वगैरे नसते, पण ते बरेच दिवस झाले धुतले नव्हते, वॉश केले नव्हते, तर म्हणून म्हटलं चला आपण आज ते सकाळी हे करू. आणि ही जी बरणी आहे बघा, ही याच्यातनं मी आधी मीठ ठेवायची, तर ना याच्यामध्ये थोडेसे कटिंग्स कटिंग्स नाही आहेत हे ॲक्च्युली, जे काही एक्स्ट्रा माझ्याकडे होते ना ते मी याच्यामध्ये थोडेसे ठेवलेत पाण्यामध्ये डीप करून, छान त्याला रूट्स येतील आता. आणि ही जी बरणी आहे ना ती ना बघू शकता तुम्ही पूर्णपणे गंजलेलं त्याचं झाकण आणि ते मीठ ठेवलेल्यामुळे, म्हणून मग मग ते झाकण पूर्ण गंजलेलं असल्यामुळे ते मी डिस्कार्ड केलं आणि म्हटलं आता बॉटलचा काय यूज करावा. आणि बॉटल अशी खूप सुंदर दिसत होती म्हणून मी म्हटलं चला या बॉटलमध्ये ना आपण या कटिंग्स कटिंग्स नाही म्हणता येणार, ज्या काही माझ्याकडे एक्स्ट्रा ज्या रूट्स थोडेसे जे होते ते मी याच्यात ठेवले. आणि बघा हे जे प्लांट आहे ना मनी प्लांट छोटंसं, ते मी याच्यात ठेवते आणि मग ते रात्री घरात घेते. रात्री म्हणजे संध्याकाळी येते ना मी ऑफिसमधनं तेव्हा मग मी ते घरात घेते, आणि नाहीतर सकाळी मी ते बाहेरच ठेवते, कारण मग ते पाणी वगैरे कधी कधी आपण त्याला घालतो ना मग ते खूप असं एकदम काय बोलतात आपल्याला जसं कसं असं कोंडल्यासारखं वाटतं तसं त्याला होत असेल, म्हणून मी सकाळी जाताना त्याला बाहेर ठेवते आणि मग संध्याकाळी मात्र घरात घेते आतमध्ये. आता संध्याकाळची वेळ झाली तर म्हटलं पहिले दिवाबत्ती करून घेऊ, आणि दिवा लावला. आणि त्याचबरोबर मी काय केलं, आज ना अगरबत्ती लावली नाही. छोट्याशा ना अशा धूपस्टिक येतात, म्हणजे खूप जास्त अशा त्या धूर होत नाही त्याचा, अगदी छोट्याशा असतात, तुम्हाला माहिती असेल तर त्या काही आणि अशा काही कुठली अशी स्पेसिफिकली कंपनी किंवा अशा काही जास्त अशा ब्रँडच्या पण नाही आहेत, साध्या आहेत. काहीतरी वीस रुपयाला एक ते पॅकेट मिळतं, त्याच्यामध्ये चार ते पाचच असतात, पण ते छान येतो, त्याचा वास वगैरे खूप छान येतं. हे चंदनचं होतं तर ते मी म्हटलं लावते याच्यामध्ये. मी पहिल्यांदाच लावलं याच्यामध्ये. त्याच्यामध्ये खाली एक छोटंसं त्यांचं लावण्यासाठी पण येतं स्टिक, म्हणजे ते उभं राहण्यासाठी, पण ते याच्यामध्ये उभंच राहत नव्हतं. मी दोन तीन वेळा ते बघितलं पण ते काही उभं राहिले नाही. सकाळी म्हणजे बोलण्यापेक्षा संध्याकाळी, म्हणजे मी दुपारी सचिनला सांगितलेलं, थोड्याशा ना मिरच्या मी ऑलरेडी बाहेर काढून ठेवलेल्या, त्याला मी सांगितलेलं भिजत घाल. वाटाणे मात्र मी सकाळी ऑफिसला जाताना भिजत घालून गेलेली. तर एखादं कडधान्य, कारण बरेच दिवस झाले ना कडधान्य काहीच नव्हतं घाललेलं, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडेसे वाटाणे भिजत घालू. मला असं वाटतंय थोडासा ना पाऊस चालू झाला आहे परत एकदा, तर म्हटलं चला आज एखाद्या वेळेस आपण पाणीपुरीचा वगैरे बेत वगैरे करावा असा विचार करून मी थोडेसे सफेद वाटाणे भिजत घातले, कारण रगडा त्याचा खूप छान होतो. जरी तुम्ही पाणीपुरी नाही केली तर रगडा पॅटीस किंवा मग नुसता रगडा असा जरी म्हणजे भाजी जी आहे ना ती खूप छान लागते रगडा पॅटीससारखी वगैरे करून खायला. तर म्हटलं चला आज आपण त्याच्यासाठी, पण शक्यतो आज तर नाही होणार ते, पण मी म्हटलं ठीक आहे चला आपण घालून ठेवू, आज ना उद्या कधीतरी मिळेल.
आज ना माझ्याकडे येताना बरंचसं असं सामान होतं आणि आज तेवढाच डबल पाऊस होता. तीन चार दिवस पाऊस नव्हता, मी छत्री नेली नव्हती ऑफिसला जाताना, तीन चार दिवस पाऊस नव्हता म्हणून. पण आज अचानक एवढा पाऊस आला, दादरला उतरली आणि प्रचंड पाऊस होता आणि हातात माझ्या बऱ्यापैकी सगळं सामान होतं. आज ना मी चितळेमधनं येताना काही गोष्टी आणल्या, थोडंसं या सगळ्या गोष्टी आणल्या, म्हणजे जे वडा, त्याचबरोबर इडली, त्याचबरोबर ढोकळा, हे असे जे पदार्थ असतात नाश्त्याचे त्याचे मी प्रीमिक्स आणलेले. दोनशे ग्रॅमचे पॅकेट्स आणलेले आणि हे चाळीस रुपये पन्नास रुपये वगैरे असे पॅकेट्स होते. ते म्हटलं अगदी मी पहिल्यांदा ट्राय करणार होते चितळेचे हे प्रोडक्ट्स. पण ते चितळेचे प्रोडक्ट जेव्हा बघतो ना आपण, त्या त्यांचं कलर कॉम्बिनेशन बघा ना पॅकेटचं अगदी एवढं सुरेख होतं. म्हणजे ते कलर बघूनच, म्हणजे ते पॅकेट बघूनच तुम्ही त्याच्या प्रेमात पडाल आणि तुम्हाला घेण्याची इच्छा होईल. तर असं काही नाही आहे माझ्या बाबतीत. मी प्रीमिक्स वगैरे फार कमी घेते बाहेरून, मी घरीच बनवते बऱ्याच वेळा. पण या जो आता येणारा जो वीक आहे ना तो माझ्यासाठी खूप बिझी जाणार आहे. तर त्याच्यासाठी मला थोड्याशा गोष्टींना म्हणजे मी प्री प्लॅन किंवा प्री मील करून पण कितीतरी गोष्टी ठेवू शकत नाही. तर त्याच्यासाठी म्हणून मग या सगळ्या गोष्टी घेतल्या. बघा ही चिंच जी जी चटणी असते ना ती गेल्या वेळेस मी आणलेली, तर मला छान वाटली म्हणून मग मी यावेळेस पण घेतलं. हे फॉर्टी फाय रुपीजचं पॅकेट आहे आणि काहीतरी एक सहा महिन्याची याला एक्सपायरी येते. एक छोटंसं जामचं कंटेनर घेतलं, हे पण I think पंचवीस रुपयाचं होतं म्हणून मग मी हे घेतलं. कधीतरी ब्रेड जॅम मला खायला खूप आवडतो, बटर त्याचबरोबर त्याच्यावरती जाम वगैरे लावून. तर ब्रेड पण आमच्याकडे कमी येतो, तुम्हाला माहिती आहे, मी बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगितलं असेल की ब्रेड पण आमच्याकडे कमी येतो. मुळात मैद्याचा पदार्थच खूप कमी येतात आमच्याकडे. तर म्हटलं ठीक आहे चला आपण आज म्हणजे चितळेमध्ये गेली म्हणून मला आणि ती छोटी डब्बी मिळाली जामची, तर ती घेतली म्हणून मी. तर सचिनचा चहा पण तयार झाला. म्हणजे एका साईडला हे काम एक महत्त्वाचं असतं माझं चहा बनवणं, तर ते माझं एक सर्वात मोठं संध्याकाळमधला मोठा टास्क असतो तो. तर त्याला चहा बनवून दिली आणि मग मी माझ्या कामांना सुरुवात करणार आहे, कारण मी एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन आलेली. आज करायच्या बऱ्याचशा गोष्टी होत्या पण तेवढा किती वेळ मिळतो बघूया. तर सर्वात आधी ना तुम्हाला माझी शॉपिंग दाखवते थोडीशी. बरेच दिवस झाले मी तुमच्यावर आयकियाची शॉपिंग शेअर नाही केली, कारण तुम्ही व्हिडिओमधनं पण मला म्हणता की तू आयकिया गर्ल आहेस. तर चला आज म्हटलं चला परत एकदा छान छान आयकियाच्या गोष्टी काही दाखवते, ज्या मी सेलमधनं नाही म्हणता येणार पण थोडीशी ऑफर होती तर मला डिस्काउंटेड रेटमध्ये मिळाले. तर हे वन पॉईंट टू लिटरचे ग्लासचे कंटेनर आहेत आणि हे मला वन फॉर्टी नाईनला मिळालेले. मी याच्या आधी पण माझ्याकडे याच्यामधले दोन कंटेनर आहेत. तुम्हाला माहिती आहे जेव्हा मी इडली डोशाचं बॅटर वगैरे बनवते तेव्हा हे यूज करते. तर हे मला वन फॉर्टी नाईनला मिळाले म्हणून घेतलं. आणि तिथे फक्त एकच मायनस पॉईंट असतो ना की तुम्हाला कंटेनर वेगळं आणि डब्बा वेगळा असं वेगवेगळं विकत घ्यावं लागतं. आता जर मी याचं लीड घ्यायला गेली असेल तर ते शंभर रुपये होतं आणि जर ग्लास कंटेनर घ्यायचे म्हटले तर वन फॉर्टी नाईनला होते. तर मग जवळपास ग्लास कंटेनरपेक्षा त्याचं जे प्लास्टिकचं जे झाकण आहे ना ते खूप जास्त जातात, म्हणून मी फक्त ग्लासचे कंटेनर जे स्वस्त होते ऑफरमध्ये ना तेच घेतले. आणि म्हटलं की प्लास्टिकचं जे आहेत माझ्याकडे, तर माझ्याकडे ऑलरेडी तीन किंवा चार लीड्स आहेत, तर म्हटलं नको एक्स्ट्रा, जर वाटलंच तर मग आपण घेऊ परत. तर ह्या ज्या प्लेट्स आहेत name plates my happy place, तर ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे मी ग्रिलमध्ये लावलेली आहे, पण म्हटलं ती जर खराब झाली तर अजून आपल्याकडे असाव्या म्हणून मी त्या दोन घेतल्या. आणि हे ना किचन नॅपकिन्स आहेत जे मी याच्या आधी पण घेतलेले होते. I think मी तीन चार वेळा जेव्हा जेव्हा घेतलेत ना आयकियामधनंच घेतले. त्याचा कपडा ना खूप छान असतो, कॉटन मटेरियल, अगदी प्युअर कॉटन आहे. म्हणजे तुम्हाला वॉश केल्यानंतर ते छान आपण असं जेव्हा पिळतो ना तेव्हा मस्त त्यातलं सगळं पाणी पण निघालं जातं आणि झटकलं की छान असे पटकन सुकतात देखील. आणि थोडेसे सफेद आहेत, थोडंसं म्हणजे काम करताना काळजीपूर्वक आपल्याला करावं पण लागतं आणि करण्यापेक्षा जसं कारण आपण घाई गडबडीत असतो तेवढं लक्ष जात नाही आपलं, पण वॉशिंगला थोडासा प्रॉब्लेम होतो. पण जर तुम्ही रोजच्या रोज जर हे व्यवस्थित क्लीन केले ना तर मग त्याचा क म्हणजे असं काही सफेदचा कलर दुसऱ्या रंगामध्ये चेंज होणार नाही. आणि छान आहेत, चेक्समध्ये आहेत आणि चेक्स मला वैयक्तिकरित्या खूप आवडतात, तर म्हणून मग मी हे चार घेतले आणि हे मला वन फॉर्टी नाईनला मिळाले. याच्या आधी मी I think to हंड्रेडला चार आणलेले आणि एकदा आणलेले वन फॉर्टी नाईनला चार, एकदा नाईंटी नाईनला चार आणलेले, असे वेगवेगळे आणलेले मी. पण हे खूप छान आहेत. तर हे आता फक्त मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा कितीतरी मोठे आहेत, तीन फोल्डमध्ये हे फोल्ड केलेले आहेत आणि कपडा अगदी सुंदर आहे. बाजूला एक ना अशी नॉटसारखी असते, म्हणजे तुम्हाला जर हँग करून ठेवायचे असतील तर तुम्ही ते छानपैकी हँग पण करू शकता, म्हणजे लटकवू शकता व्यवस्थित. आणि मला असं वाटतं की नाही लटकवले आणि तुम्ही असंच जरी ठेवले तरी ते खूप छान दिसतात. माझ्याकडे जो आहे तो मी परत एकदा तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की म्हणजे मी कुठल्या नॅपकिनबद्दल बोलते. तर हे ठेव ठेवून घेते बघा मी एका साईडला. आणि हे बघा हा वाला जो नॅपकिन आहे हा थोडा कलरफुलमध्ये होता आणि अशा पद्धतीचे माझ्याकडे हे चारचा सेट मी घेतलेला, तो पण छान आहे आणि हा पण छानच निघतील. आता हे रात्री भिजत घालेन मी फक्त. आणि इथे बघा या टॉ टॉवेल जिथे ठेवलं हे नॅपकिन त्याच्यावरती जी शेल्फ आहे त्याच्यावरती मी बॉटल्स ठेवायची, म्हणजे प्लास्टिकचे जार होते माझ्याकडे, तर ते मी काढले आहेत. आणि आता इथे काय ठेवायचं असा माझा विचार चालला आहे, किंवा मग हा जो शेल्फ आहे ना हा पूर्णच काढून इथे थोडासा मजबूत असा, म्हणजे ज्याच्यावर काहीतरी अजून पाच सहा बॉटल राहतील किंवा चार पाच बॉटल राहतील ना, असा काहीसा घेण्याचा विचार आहे. तर तो ऑनलाईन मागवायचा की ऑफलाईन घेऊ ते अजून तर काही ठरवलं नाही आहे, पण जेव्हा घेईन तेव्हा तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. ऑनलाईन या सगळ्या गोष्टी ऑनलाईन मागवताना थोडासा विचार करावा लागतो, पण हे पण मी शॉप्सीवरनं ऑनलाईन मागवलेलं आणि खूप आधी मागवलेलं. I think तेव्हा मी वन फॉर्टी नाईन किंवा वन ट्वेंटी नाईन अशाच रेंजमध्ये मी ते मागवलेलं, पण ते खूप छान राहिलं आहे. म्हणजे आता जवळपास तीन चार वर्ष जास्तच झाली आहेत त्याला, चार वर्ष तर आरामात झाली आहे त्याला. आणि त्याचं अजून काही कंप्लेंट नाही किंवा असं काही स्टिक जो आपण पाठीमागचा जो लावतो ना तो पण कुठे लूज वगैरे झाला नाही आणि याच्यावर वजन बऱ्यापैकी राहतं. म्हणजे जरी तुम्ही पाव पाव किलोच्या माझ्या तीन बॉटल राहत होत्या याच्यामध्ये, तरी पण एक किलोपर्यंत आरामात याचं वजन घेत होतं त्या बॉटलचं. तर फळं भाज्या वगैरे आज सॅटर्डे असल्यामुळे सगळ्या गोष्टी घरात आलेल्या बघा. तर फळं काही खूप जास्त, मला पाऊस होता त्याच्यामुळे काही खूप जास्त घेणं झालं नाही. फक्त ड्रॅगन फ्रूट घेतले आणि ड्रॅगन फ्रूट आता मार्केटमधनं एवढे येतात, प्रचंड येतात आणि आता थोडेसे स्वस्त पण झालेत. दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी म्हणजे जेव्हा हे सगळे आजारी वगैरे होते घरात वगैरे सगळे, किंवा त्याच वेळेस मी जेव्हा हे सगळं घ्यायला गेलेली तेव्हा तेव्हा शंभर रुपये एक किंवा दीडशे रुपये एकशे वीस रुपये असा रेट होता. आता पन्नास रुपयाला एक असा आहे. तर म्हणून म्हटलं चला आज ड्रॅगन फ्रूट घेऊया सकाळचं खायला वगैरे. तर बघा इथे टमॅटो वॉश करू दे, त्याच्यामध्ये ना एक मला असा मिळाला आणि त्याला ना असं दोन हे होते म्हणजे असे कधी बोलतात तो कोणीतरी चावले वगैरे असतील तर वगैरे असं. तर मला असं एखादं कुठलंही मिळालं ना भाजीमधलं तर मी ते कधीच घेत नाही. मी ते नेहमी म्हणजे वेस्ट म्हणूनच साईडला ठेवते, मी ते जेवणामध्ये वगैरे वापरत नाही. तुम्ही काय करता? ॲक्च्युली मला असं वाटतं ना की ते कोणी खाल्लेलं असेल किंवा काय असेल तर म्हणून मग मी म्हटलं चला, म्हणजे माझं नेहमीचंच असं असतं, म्हणजे कुठलीही भाजी म्हणजे जरी तुम्ही तोंडली घ्या, भेंडी घ्या, वांगं घ्या, असं कुठेतरी असं तिथे असेल ना तर ते माझ्या मनात नेहमी रुखरुख लागून राहते की अरे हे वापरायला पाहिजे किंवा नाही वापरायला पाहिजे, आणि वापरलं तर मग असं होऊ म्हणजे त्याच्यातनं काही होऊ शकतं का, म्हणून मी ना ते नेहमी साईडलाच ठेवते. तुम्ही तुम्हाला काय वाटतं मला याबाबत नक्की कमेंट करून सांगा. त्या बीन्स आणलेल्या आणि आज ज्या भाज्या आणलेल्या ना मी त्या खूप अशा भाज्या नव्हत्या, ह्या सगळ्या फळभाज्या होत्या. म्हणजे तुम्ही म्हणाल ना तर गाजर, बीट, काकडी, त्याचबरोबर टमॅटो आणि थोड्या अशाच होत्या भाज्या. खूप जास्त अशा भाज्या म्हणजे तोंडली, भेंडी वगैरे जे मी नेहमी आणते ना, वांगं वगैरे, तशा काही भाज्या खूप जास्त आणल्या नव्हत्या मी. थोड्या थोड्याच भाज्या आणलेल्या, पण ज्या भाज्या मला मील प्लॅनिंगसाठी लागणार होत्या ना त्याचा विचार करून आणलेला. मील प्लॅनिंगचा चार्ट मी ऑलरेडी एक दिवस आधी बनवलेला. थोडं थोडं रोज ट्रेनमध्ये मी लिहून मग तो एकदा फेअर केला आणि छानपैकी तो व्यवस्थित म्हणजे करून घेतला आणि मग डोक्यात सगळं ठरवून मग म्हटलं चला आज आपण भाज्या सगळ्या घेऊन येऊ. तर आज भाज्यांमध्ये तुम्ही बघाल तर फक्त फरसबी होती, कारली होती आणि एकच शिमला मिरची मी आणलेली. त्याचबरोबर मी पनीर फ्रीज म्हणजे घेऊन आलेली, पण पनीर मी ऑलरेडी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं. त्याचबरोबर दही घेऊन आलेली, दही पण मी ऑलरेडी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि या ज्या भाज्या आहेत ना त्याच फक्त मी वॉश करून, सगळ्याच भाज्या मी वॉश करून घेतल्या. म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा मी काम करेन किंवा आठवड्यामध्ये जेव्हा पण कधी काम करेन आणि या हे पदार्थ वापरले जातील ना तेव्हा त्याच्यासाठी लागणारा जो वेळ आहे ना तो माझा वाचत असतो. कारण सकाळची एवढी घाई गडबड असते ना की थोडी एक दोन मिनटं पण खूप असतं. कधीतरी ना मी आदल्या दिवशी ड्रेस प्रेस केलेला नसेल म्हणजे इस्त्री केलेला नसेल ना तर तो पण मला वेळ सकाळी जात असतो. त्याच्यामुळे ही सगळी कामं टाईममध्ये व्हावी म्हणून ही सगळी गोष्टी मी आधी करत असते. थोडासा इतर ज्या गोष्टी आणलेल्या ना त्या भोपळा, त्याचबरोबर पातीचा कांदा होता आणि शेंगा वगैरे असं छोटं मोठं मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, फ्लॉवर अशा सगळ्या गोष्टी ज्या वरचवरती ज्या नंतर नंतर दिसलेल्या त्या मी सगळ्या घेऊन आली आहे बघा. आणि मक्याचे कणीस आहेत ना ते मी आज तीन आणलेले, पन्नासला तीन भेटलेले, कारण मला त्याच्यामध्ये सोलण्यासाठी सचिन मदत करणार होता.
नमस्कार, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज थोडीशी Meal Preparation करायचं आहे, पण Meal Preparation सगळं एकाच दिवशी करणार नाही आहे मी, थोडं थोडं करून करणार आहे. आज थोडंफार जे काही आहे चॉपिंग कटिंग ते सगळं आज करायचं आहे आणि जे काही प्रिपरेशन करायचं आहे ते मी उद्याच्या ब्लॉगमधनं तुमच्याबरोबर शेअर करेन. आजच्या ब्लॉगमधनं एवढंच म्हणजे कटिंग वगैरे चॉपिंग वगैरे, कारण ते पण करण्यात तेवढाच वेळ जातो आणि त्याचबरोबर ते स्टोअर करणं पण तेवढंच गरजेचं असतं. म्हणजे बऱ्याच वेळा मला अशा पण कमेंट येतात की एवढं सगळं चॉपिंग केलेलं आणि ते हेल्दी असतं का, कारण ते कसं असतं म्हणजे म्हणजे असं चॉप करून ठेवलेल्या भाज्या फ्रीजमध्ये चांगल्या नसतात जास्त दिवस, पण या काही खूप जास्त दिवस ठेवण्याच्या भाज्या नसतात. एक दोन ते तीन दिवसामध्ये कन्झ्युम आपण करू शकतो या भाज्या आणि दोन ते तीन दिवसासाठी अजिबात मला असं वाटत नाही काही होत असेल, कारण तुम्ही जर व्यवस्थित त्या एअरटाईट डब्यामध्ये जर भरून ठेवलात ना तर त्याला काही फरक पडत नाही. आणि खूप जास्त अशा बारीक चॉप करून तुम्ही ठेवू नका, ज्या रफली चॉप करायच्या असतात. जसं मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेन की मी आता कुठल्या कुठल्या भाज्या आणि कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी म्हणजे मी मील प्लॅनचा चार्ट तयार करून ठेवलेला असतो आणि त्या चार्टप्रमाणे मी माझं जे काही मील असणार आहे त्याच्यानुसार मी भाज्या किंवा जे काही आहे ते सगळं कसं प्रिपेअर करून ठेवणार आहे ना ते तुम्हाला आजच्या एक दोन ब्लॉगमधनं श म्हणजे शेअर करण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला मील प्लॅनचे व्हिडिओ खूप आवडतात तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर मील प्लॅनिंगचा व्हिडिओ बऱ्याच महिन्यानंतर शेअर करते. बऱ्याच महिन्यानंतर यासाठी म्हणते कारण गेले दोन महिने तर काही ब्लॉग आपले रेग्युलर नव्हते, त्याच्यामुळे, आणि त्याच्या आधी पण मी जवळपास मील प्लॅनिंगचे व्हिडिओ काही खूप जास्त शेअर केले नव्हते. लास्ट इयरला तुम्ही म्हणाल तर खूप म्हणजे बरेचसे व्हिडिओ मी मील प्लॅनिंगचे शेअर केलेले, म्हणजे जे माझा माझ्या रुटीनमधला भाग आहे मील प्लॅनिंग हा, कारण आठवड्यातला बराचसा वेळ वाचावा यासाठी मी मील प्लॅनिंगकडे म्हणजे भर देते जास्तीत जास्त, ज्याच्यामुळे मला आठवड्याभरातला बराचसा वेळ मोकळा मिळत असतो. तर आज या सगळ्या गोष्टी आहेत, तर चला आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. काही माझ्यासाठी सजेशन असेल मला नक्की कमेंट करून सांगा. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला विचारते कमेंटमार्फत म्हणजे तर त्याचा आन्सर मला कमेंटमार्फत तुम्ही द्या, कारण मला पण कधी कधी तुमच्याकडनं आन्सर हवं असतं किंवा कधी कधी माझ्याकडनं काहीतरी राहून गेलेलं असतं. तर मला असं वाटतं की माझ्याकडनं जी गोष्ट राहून जाते किंवा मला जी गोष्ट माहिती नाही त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंटमार्फत मदत करावी, तर नक्की कमेंट करा. चला ब्लॉगला सुरुवात करूया पुढे.
इथे ना माझ्या भाज्या चॉप करून झाल्यात. मी चॉप करताना काही तुम्हाला दाखवलं नाही, पण मला जशा जशा भाज्या पाहिजेत चॉप करून, छोट्या मोठ्या बारीक वगैरे जे काही असतं ना, म्हणजे फोडी लहान करायच्या मोठ्या करायच्या वगैरे असं सगळं जे होतं ना, मी सगळं व्यवस्थित मला जसं पाहिजे तसं कापून घेतलेलं आहे. कोबी पण छान मी लांब लांब बारीक असं चिरलेला, जेवढा मला बारीक चिरता येईल तेवढा मी बारीक चिरलेला आहे. नाहीतर ना बारीक कोबी जेव्हा मला चिरायचा असतो ना तेव्हा मी सचिनला सांगते. तर हा नाईफ मी वापरला आणि घाई गडबडीत तुम्ही बघू शकता ना त्या नाईफने ना ते माझं बोट कापलं गेलं. ॲक्च्युली हा नाईफ एवढा मोठा आहे आणि तो एवढा धारदार आहे ना की खरंच माझे अगदी मी थोडक्यात वाचली नाही तर माझं पूर्ण अंगठाच गेला असता. तर ना मी ॲक्च्युली जेव्हा कधी भाज्या वगैरे चॉप करते ना तेव्हा हे तीन प्रकारचे नाईफ वापरते. पण काय होतं मला ना यावेळेस गाजर आहे ना खूपच बारीक बारीक कापायचं होतं, त्याच्यामुळे ना त्या ज्या मोठ्या सुरीने ना खूप छान असं बारीक कापलं जातं, पण मला ते पटकन कळलं नाही. आणि हे जे गाजर असतात ना थोडेसे कडक असतात, आपल्याला जे लालवाले असतात ना ते थोडेसे सॉफ्ट असतात, त्याच्यामुळे ते पटकन कापले जातात आणि याला थोडासा जोर लावावा लागतो नाईफने, तर ते त्याच्यामुळे थोडंसं हाताला लागलं. मी पटकन हळद लावली त्याला आणि त्याच्यामुळे ना मग खूप जास्तीचा असा वेळ गेला माझा. हे हे पण ॲक्च्युली गेल्या वीकमध्ये मी आणलेले दोन बटाटे आणलेले मी. हे लाल कलरचे जे बटाटे असतात ना, ज्याचे आपण बटाट्याचे वेफर करतो, त्याच्यासाठीचे हे व्रता म्हणजे बटा बटाटे आणलेले मी. आणि हे जे बटाटे आहेत ना याच्याबरोबर मला याचे वेफर आणि रताळ्याचे वेफर असे करायचे होते. रताळी तर माझी गुरुवारी उपवासासाठी दिव म्हणजे खाऊन झालेली आहेत, पण फक्त बटाटे राहिलेत. तर बटाटे मात्र मी म्हटलं चला आता आपण करूया, आज उद्यामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वेफर करून टाकू. आणि हे हाताला सारखं सारखं लागतंय ना, त्याच्यामध्ये मला थोडंसं डिस्टर्ब व्हायला होतंय की अरे म्हणजे काय होतं माहिती आहे, थोडंसं किती जरी असं कुठेतरी काहीतरी झालं ना की मग आपलं लक्ष माइंड तिथे डायव्हर्ट होत राहतं आणि मग काम आपलं सगळं तसंच राहतं. तर बाकीचं तर मला एवढं सगळं काम तर मलाच करायचं होतं, कारण माझ्याकडे काम मी आज ठरवलं खूप जास्त करायचं, पण काय होतंय मी हात धुवायला लागतात मला सारखे सारखे आणि त्याच्यामध्ये साबण गेलं ना की हात खूप झोंबतोय, कारण ते ना थोडीशी जे लागलंय ना चाकू थोडंसं डीप आहे, तर थोडंसं आणि ब्लड पण थोडंपैकी बऱ्यापैकी जास्त गेलेलं. तर आता म्हटलं ठीक आहे आपण थोडक्यातच हे सगळं आवरूया आणि बाकीचं जे प्रिपरेशन असेल ते मग उद्या वगैरे करूया. म्हणून मग ना आज ह्यावेळेस बघा मी गाजर जी घेतली आहेत ना ती दोन्ही साईडने कापून भरते बघा मी डब्यामध्ये, म्हणजे ते छान जास्त दिवस राहतात. कारण मग काय म्हणतात वरती ना त्याला मग वरती जास्त दिवस राहिले ना की मग त्याचा जो देठाकडचा भाग असतो तिथे मग कोंब वगैरे येतात, तर त्याच्यापेक्षा मग ना ते असे कापून ठेवले की जास्त दिवस लागतात. ही आपल्याच एका मैत्रिणीने आपल्याला ही टिप शेअर केलेली आणि ती मी आज तुमच्याबरोबर आपल्या व्लॉगमधनं शेअर करते. मी बऱ्याच वेळा सांगते पण मी कधी करून दाखवलेलं नव्हतं, तर म्हटलं चला आज आपण ते कापूया आणि छानपैकी आपल्या व्लॉगमध्ये शेअर पण करूया. तर सगळं कापून झाल्यानंतर इथे मी आता कंटेनर घेतले आहेत बघा सगळे. हे जे जे माझ्याकडे काही ग्लास कंटेनर आहेत तर ते मी यूज करते, कारण बऱ्याच वेळा चॉप केलेली जेव्हा भाजी असते ना तेव्हा मी प्लास्टिकचे कंटेनर वापरत नाही. असं नाही मी प्लास्टिकचे कंटेनर वापरत नाही, मी वापरते कंटेनर, पण असं जेव्हा काही चॉप वेजेस वगैरे असतात ना तेव्हा मी ग्लास कंटेनर वापरते आणि एखाद्या वेळेस ग्लास कंटेनर नसतील तेव्हा मग स्टीलचे वापरते. आणि नुसतंच असे काही जेव्हा ठेवायचे असतात ना तेव्हा मात्र मी प्लास्टिकचे कंटेनर वापरते. म्हणजे सुका खाऊ वगैरे असं काही असेल ना तेव्हा प्लास्टिकचे कंटेनर वापरते. तर बऱ्याच वेळा असं होतं की तुझ्याकडे जे काही कंटेनर वगैरे आहे त्याची माहिती दे वगैरे. तर मी एक सांगेन तुम्हाला, या ग्लास कंटेनरच्या माहितीचा ना ऑलरेडी एक जुना व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, दोन व्हिडिओ आहेत, जर तुम्ही बघू शकता. मी I think प्लेलिस्टमध्ये ॲड केलेले आहेत. जर मला लिंक अवेलेबल झाली तर मी या व्हिडिओच्या खाली पण लिंक देते, म्हणजे तुम्हाला तिथे डिटेल माहिती कळेल की याचं मेजरमेंट्स वगैरे किती आहेत, किती याच्यामध्ये सामान राहतं वगैरे, असं सगळं मी डिटेलमध्ये शेअर केलेलं आहे. तर बीन्स बघा, मी असे लांब असल्यामुळे हा जो लांब डब्बा आहे आपला स्क्वेअरवाला त्याच्यामध्ये ठेवून घेतले आणि ते ना कापून दोन्ही साईडने कापून घेतलेले, म्हणजे ते छान खराब होत नाहीत. थोड्या शेंगा मी सोलून घेतलेल्या, दोन शेंगा आणलेल्या, एक शेंग मी याच्यात ठेवते, म्हणजे दुसरा वेगळा डब्बा काही वापरण्याची गरज नाही येणार. आणि एक शेंग मी बाहेर ठेवणार आहे जी मी दुसऱ्या डब्यामध्ये स्टोअर करणार आहे. तर सगळं सांगते मी कशा पद्धतीने, जसं माझं मील प्लॅनिंग ठरलेलं आहे मेनू, त्या पद्धतीनेच मी सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या सेग्रिगेट करून ठेवणार आहे, म्हणजे त्या बऱ्या पडतात. तर इथे मी गवार होती, गवार ना मी थोडीशीच आणलेली, I think माझ्या मते शंभर ते दीडशे ग्रामच आणलेली, कारण गवारची भाजी ना मला खायला अजिबात आवडत नाही. पण गवारीमध्ये जर चणे टाकलेले असतील ना, आपले जे काळे चणे असतात ते, तर ते चणे टाकले ना आणि थोडीशी वाटप असेल ना तर ती भाजी मला खायला आवडते. मला अशीच नुसती ती परतलेली भाजी अजिबात आवडत नाही, मला ती का माहिती नाही, ती कडूच लागते मला. तर बीन्स ना मी दोन प्रकारे कापलेत बघा, एक असे लांब लांब कापलेत जे मला आपला जो पुलाव करू किंवा बिर्याणी वगैरे करतो ना त्याच्यासाठी छान यूज होतात, म्हणून मी ते एकत्र ठेवलेत. गाजर पण बघा मी दोन प्रकारे कापलेले, जे पातळ कापलेत ते मी साईडला ठेवलेत आणि जे दुसरे आहेत ते मी या पुलावच्या ह्याच्यामध्ये ठेवलेत बघा. तर असं पुलावच्या ह्याच्यासाठीचं वेगळं आणि राईस करणार आहे मी फ्राईड राईस, त्याच्यासाठीसाठीचं मी वेगळं करून ठेवते. म्हणजे जसं मी माझं मेनू ठरवलेलं आहे त्याप्रमाणे मी चॉपिंग केलेलं आहे. तर आता पुलावमध्ये जे लागणार असतो होतं फ्लॉवर, कारण मी तो वॉश केलेला नाही आहे म्हणून मी तो याच्यात मिक्स केला नाही आहे. आणि बीन आपण तुम्ही म्हणाल तर वाटाणे वगैरे म्हणाल तर माझ्याकडे फ्रीजमध्ये ऑलरेडी स्टोअर केलेले आहेत, तर ते काढ काढले की काम झालं. आणि इथे फ्राईड राईससाठी तुम्ही बघू शकता मी गाजर घेतलं आहे, थोडासा याच्यामध्ये कोबी टाकला आहे, अर्धी शिमला मिरची ती लांब लांब चिरून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये मी फक्त आता थोडंसं बीन्स टाकणार आहे. तर ॲक्च्युली बीन्स म्हणजे ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता फ्राईड राईसमध्ये किंवा नाही टाकले तरी चालतात, पण मला आवडतात म्हणून मग मी थोडेसे बीन्स अगदी बारीक चिरलेले आहेत आणि ते मी या डब्यामध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे बघा मी जसं मील आहे माझं त्या पद्धतीनेच करून ठेवलेलं आहे. आणि आता उद्या रविवार आहे आणि आज शनिवार पण आहे.
तर असं तुम्ही म्हणाल ना की शनिवार रविवार आणि या सगळ्यांमध्ये त्या भाज्या संपून पण जातात आणि सकाळी सकाळी डब्याला जातील, म्हणजे जर सोमवारचं तुम्ही म्हणाल तर दोन वेळेस ते वापरलं पण जातं. उद्या माझा विचार आहे संडे असल्यामुळे सांबार करायचा, तर त्याच्यासाठी ह्या ज्या भाज्या त्या मी एकत्रच ठेवते. बघा भोपळा, त्याच्यामध्ये ड्रमस्टिक आहेत म्हणजे ज्या आपल्या शेंगा आहेत तेच, त्याचबरोबर याच्यामध्ये मी गवार टाकते. थोड्याशा गवार आहेत ज्या मोडून घेतलेल्या आहेत अर्ध्या अर्ध्या, म्हणजे खूप बारीक चिरलेलं नाही आहेत. आता याच्यामध्ये ना मी एक वांगं टाकणार आहे आणि याबरोबर ना तुम्ही एक भेंडी पण टाका आणि जे छोटे सांबारचे जे कांदे येतात ना ते तुम्ही टाकले ना तर ते सांबारला टेस्ट खूप छान येते. आमच्याकडे एक साऊथ इंडियन स्टाफ होत्या, त्यांच्या रेसिपीनुसार मग मी सांबार करते जेव्हा मला निवांत वेळ असतो तेव्हा. त्या पद्धतीने केलं तर खूप छान होतं ते. आणि त्या अशा गवार, वांगं आणि त्याचबरोबर भेंडी वगैरे सगळं त्याच्यामध्ये टाकतात. आणि ना त्या डाळीमध्ये ना मसूर डाळ वापरतात. आपण तूर डाळ किंवा मूग डाळ वापरतो ना ते नाही वापरत, त्या मसूरची डाळ वापरतात. तर मी तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. याच्या आधी पण मी शेअर केले, पण जर परत बघायचं असेल तर मला नक्की सांगा. आणि हा जो डब्बा आहे ना त्याच्यामध्ये बघा मी कोबी भरून ठेवला जो काही होता तो, आणि थोडीशी जागा होती. आणि शिमला मिरची ॲक्च्युली मला पनीर टिक्का करायचा होता आज, मॅरिनेट करून ठेवायचं होतं उद्यासाठीसाठी. पण काय झालं आता माझ्या हाताला लागलं त्याच्यामुळे मी काही खूप जास्त आता करत बसलेली नाही आहे, कारण हाताने तेवढं मला पकडता पण येत नाही आणि वॉश करायताना जेव्हा जेव्हा साबण लागतो ना तर मग अजून ते झोंबून खूप त्रास होतोय. त्याच्यामुळे मग मी फक्त ते जे कापलेलं होतं ना शिमला मिरची ती तशीच साईडला ठेवून दिली बघा. त्याला मी फक्त रॅप लावेन आणि मग स्टोअर करून ठेवेन. याच्यामध्ये मी दही ओतून घेतलं. मी मोठं पॅकेट आणलेलं दह्याचं. ॲक्च्युली दही जेव्हा घरी लावलं जातं ते काही असतं तेव्हा काही एवढं लावलं जात नाही, पण ना चितळेचं दही मला आवडतं, अगदी छान घट्ट असं असतं. म्हणून मग मी आज अवेलेबल होतं तर एक किलोचं पूर्ण घेतलं. म्हटलं ताकाची कढी वगैरे केली जाईल तर छान होईल. मला जास्त कढी वगैरे आवडते. सचिनला एवढं काही आंबट पदार्थ कढी वगैरे तो काही खूप एवढा आवडीने खात नाही, पण मला आवडतं म्हणून नुसतं पण मी दही भरपूर खाते. दही हा माझा वीक पॉईंट आहे. तर इथे बघू शकता माझं हे बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या ठेवलेल्या आहेत, त्याच्याबरोबर थोड्याशा खालच्या ह्याच्यात मी कढीपत्ता वगैरे ठेवलेला आहे. थोडासा पुदिना मला ठेवायचा होता, कारण मला पुदिना आणि दह्याची चटणी आज करायची होती. तर आज मला बऱ्याचशा गोष्टी मील प्लॅनिंगच्या करायच्या होत्या, पण त्या सगळ्या राहून गेल्यात. आता उद्या बघूया.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काल परवापासनं आपली नवरात्र सिरीज चालू केलेली आहे मी. तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. काही तुमचं सजेशन असेल, तुम्हाला अजून काही छान छान बघायचं असेल नवरात्र सिरीजमध्ये ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. कारण नवरात्रासाठी अजून खूप जास्त असा वेळ आहे, खूप जास्त म्हणजे दहा दिवस तरी आहेत, म्हणजे बराचसा वेळ आहे आपल्याकडे. तर आपण नक्की काहीतरी करू शकतो. तर तुमचं काही सजेशन असेल नवरात्रीसाठी मला नक्की कमेंट करून सांगा. लास्ट इयर मी थीम केलेली ज्याच्यामध्ये मी नऊ कलरच्या म्हणजे भाज्या किंवा पदार्थ टिफिन सिरीज दाखवलेली तुमच्याबरोबर. नऊ कलरमध्ये दाखवणं माझ्यासाठी पण खूप चॅलेंजिंग होतं, पण ते खूप छान मला खूप आवडलं देखील ते करताना आणि तुम्हाला देखील ते खूप आवडलेलं. नवरात्र सिरीज जी गेल्या वर्षी केलेली, यावर्षी अजून तुम्हाला काही छान बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जी आपण चालू केलेली आहे ती देखील कशी वाटते तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. त्याच्यावरती जे काही कॉस्ट्युम्स वगैरे घातलेले आहेत मी, हे सगळे मी ऑनलाईनच परचेस केलेले आहेत. जर तुम्हाला त्याची लिंक हवी असेल तर एखाद्या डिटेल व्लॉगमध्ये किंवा मग कम्युनिटी पोस्टवर मी नक्की शेअर करेन. आणि ते जे काही त्याच्यामध्ये जे काही आउटफिट आहेत ना ते मी फक्त नवरात्रीसाठी असे घेतलेले नाही आहेत. म्हणजे नवरात्री किंवा त्याचबरोबर दिवाळी असेल, दसरा असेल किंवा आपल्या घरात काही मेहंदी असेल, लग्न असेल, काही छोटे मोठे समारंभ असतील तर तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीचे लेहंगे तुम्हाला या नऊ दिवसामध्ये बघायला मिळतील. तर आशा करते तुम्हाला ते देखील आवडतील, पण नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच प्रेम, तुमचा सपोर्ट असाच माझ्यासोबत राहू दे. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.